काय करताय रे?
शेंगा फोडतोय.
करंजाचे शेंग बिझनेस.
खेळायचं सोडून हे काय चाललंय?
बिझनेस.
कसला बिझनेस?
शेंगा फोडून शेंगा विकायच्या.
होय.
आणि त्या पैशातनं
व्यवसाय.
कोण घेत ह्या शेंगा?
आणि त्या पैशातनं
अं, फलटणला व्यापारी असतात बरेचसे, घेतात.
आणि त्या पैशातनं सायन्स एक्सपेरिमेंट करायचे.
होय. कसे किलो जाते ही शेंग?
पंचवीस रुपयाला एक किलो.
पंचवीस रुपये.
काय आहे? कुठली शेंग आहे?
करंज.
करंजाची.
करंज याच्यापासून तेल बनवतात. करंजाचं झाड मला करंजाचं झाड दाखव.
श्लोक, तू नको आहे. तू इथे.
काय चाललंय?
शे करंजाच्या शेंगा फोड.
करंजाच्या शेंगा फोडायचं चाललंय आमचं पण.
हे बघा, करंजाचं झाड मोठं आहे. हे बघू शकता करंजाचं झाड. खूप शेंगा आले, खूप शेंगा आले, पण तरी पण शेंगाचा तुटवडाच पडतोय, कारण की तिथे जास्त.
ती
बघा ती कशी फुलं दिसतायत.
हम्म.
आता त्याला थोड्या दिवसांनी शेंगा येतील.
आणि पानं कशी असतात?
आणि पानं बघा कशी असतात. तुम्ही तर बघितले नसतील, पण हे बघा कंदरा करंजाच्या झाडांची. हे बघा पानं, फुलं. तो बघा भुंगा एक हिंडतोय. हे बघा छोटस करंजाचं झाड.
काही शेंगा दिसतात हिरव्या. हम्म.
हे बघू शकता, हे छोटस करंजाचं झाड. आणि चला आता फोडायच्यात. आणि ऐन उन्हाळ्यात ऐन दुपारी आम्हाला हे काम सुचलंय, तर ते काम आपण करूयात. आप-, आपला एक छोटासा बिझनेसच, पण काय काय माणसाला नवल वाटतं, कारण की इतकी बारकी पोरं आहेत आणि त्यांची शेंगा कोण घेणार. पण आम्ही दर रविवारी बाजारला जातो, तर बाजारला असतं. बाय बाय. चला आता आम्ही काम करतो.
घ्यायची, अशी ठेवायची, काहीतरी घ्यायचं आणि त्याच्या मध्यभागी असं जोरात हाणायचं आणि मग ते फुटी उघडून टाक.
हम्म.